मग तुझं रडणं बंद करा.
बरोबर, चल स्वयंपाक झाला, जेवण करून घे.
मला नाही जेवण करायचं. तुला वाटत असेल तर तू कर जेवण.
काय, आतापर्यंत मी तुझ्या व्यतिरिक्त कधी जेवण केलं आदित्य?
काय म्हणालीस? वा, मानलं हा तुला. इतका सती सावित्रीपणाचा आव आव माझ्या पुढे आणू नका. आजपर्यंत कितीदा माझ्यासाठी तू थांबलीस का जेवणाकरिता? उलट ज्या दिवशी माझी प्रकृती बरी नसायची त्या दिवशी तुझं दोन तीनदा जेवण व्हायचं.
मग तयार केलेलं जेवण का रस्त्यात फेकून द्यायचं का?
वाटल्यास तसं कर, पण तुझ्या आजचं जेवण नाही करायचंय मला.
माझ्या हातचे जेवण करायचं नाही म्हणजे म्हणजे मी काय जेवणात विष मिळवते का?
तेही द्यायला मागे पुढे पाहणार नाही. तेही दिसू तू एकेकाळी मला. गप, तुझ्यासोबत तुझ्यासोबत प्रीतीच्या गुलाबी गप्पा मारताना मी मी माझ्या जवळच्या लोकांना विसरलो, पण आज आज त्याच लोकांची आस धरायची वेळ आली आहे माझ्यावर.
हा, स्वतःमध्ये पोट भरण्याची धमक नसली ना तर असाच असा दुसऱ्याचे पाय धरण्याची वेळ होती. नाही रे, तुला बायको पोसण्याची लायकी नव्हती तर लग्न कशाला केला मग याच्यासोबत?
या गावाला लग्नाचा तमाशा दाखवायला.
वा रे बा, नोकरी गेली म्हणून त्याचा कापड बायकोच्या माती पडतो. वा रे मर्दा वा.
हे बघ, जास्त बोलू नको सर. तुझ्याशी मला काही बोलायचं नाहीये. तुझ्या या हट्टी आणि हेतुकर स्वभावामुळे मला किती मनस्ताप होते याचा कधी विचार केलास तू?
आणि मी मला किती मनस्ताप सहन करावा लागला याचा कधी विचार केलास तू? तुझी सेवा करताना किती मनस्ताप झाला याचा कधी विचार केला?
तू आणि माझी सेवा, अरे हा कुठली सेवा केलीस का तू माझी?
मग
वहिनी घरात असताना वहिनीकडून नाही नाही ती कामं करून घेतलीस, तिच्याकडून स्वतःची सेवा करून घेतलीस आणि इतक्यावर थांबलं नाही तुझं, तर वहिनी गेल्यानंतर तीच कामं तू माझ्याकडून करून घेतलीस.
तर मग
स्वतःची पाय सुद्धा दाबून घेतलीस तू माझ्याकडून.
तो उपकार नाही केला. अडी अडचणी दिवस नवऱ्यानी सध्या बायकोची कामं करावं लागते, कळलं ना? हा,
ठीक आहे, कळलं मला. त्या सगळ्या अडचणी बाजूला राहू दे, आधी आधी तुझी ही अडचण माझ्या मार्गातून वेगळी कर.
अडचण दूर कर म्हणजे म्हणजे आदित्य मी तुला तर नकोशी झाली आहे, म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे. किती मोठे मोठे स्वप्न बघून मी याच्याशी लग्न करायला आले आणि
भारती, भारती तुला सांगतो, मग रडू नको सर.
मग काय करू? किती मोठे स्वप्न बघून मी तुझ्याशी लग्न केलं आणि आता मी तुला नकोशी झाली आहे. मग काय करू बोल ना.
तुझं हे रडणं काही थांबणार नाही, माहिती आहे मला. बायकांची सवयच असते का रडून जिंकायचं, बस इतकंच काही येतं तुम्हाला.
अरे माझा.